हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. अरे जा अनु, कॉफी पी एक. पहिले दिवसाचं नियोजन.
काय नियोजन?
इडल्या काय?
आरती आला का आरती?
मग काय अर्थ?
वापस जे नाही यार.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय, आज गणेश चतुर्थी आहे. आज आपल्या इथं गणपती बसणार आहे. तर आपल्या इथं गणपती 10 दिवसाचा असतं. तर सर्वही पाया पडासाठी या. आणि आता आपण कमसे कम 3-4 महिन्यानंतर ब्लॉग बनवले आज. तर चला, सध्या जाऊया आपण खाली.
काही नसतं असा याच्या मनाचा भरम असतो.
आले परशान गुलाबजल घेऊन. कायला टोनाला याला साऊंड ना चालू आहे, तो साऊंड चालू करून देतो परशान. कर चालू, चल. परशांनी केला कनेक्ट. मग.
आम्ही तो लावून दे सवारी आता
हो.
बाहेर गेला मॅडम मागे.
नको, एवढा पण झाला.
उचलून घ्या, उचलून घ्या बाबा.
आपले हेडफोन.
बरोबर आहे. काय गणपती बसलेले आहे आता आणि जेवायला झाला की ना आणि लागले. हर्षल आले करतो गणपती बसवायला 150 रुपया लेगा. हा ना.
गणपती बसत आणि जे हाय गाईज, आम्ही भोईरच्या यादी पण दिसलेच ते.
मम्मी पकड, मम्मी पकड, मम्मी पकड. ए, असं पकड, पकड. वरून फक्त वर वरती.
जय संचय आल्या ओ बुवा.
भिंगला का नाऱ्या भाऊ. मोरया. तर गाईज, आता आम्ही मंदिरात आलो, आरती आरती करून जेवलो पण आम्ही. तर बघू शकता अनु यो आराध पहिलेच दिवशी. ए परी, अरे पबजी तरी काही दाखवलं पाहिजे रे म्हणतात.
ये पबजी खेळली.
काय आता आपण चला प्रिन्सांच्या इथं. प्रिन्स आले पाच गणेश. पोरं बघू शकता आराध लागलं होतं.
ब्लॉगर. आता बघू शकता.
हा, हिला टक्कर द्यायला आला ना मग.
काही सॉरी हा, काही मला आपली लुक घे जरा, ब्लॉग फोटो काढ जरा.
तू ना आराधच बाहेर भारी दिसतोय.
दानिश भाई जिंदा होते ना तो सेम ऐसे ही दिखते.
प्रिन्स आला पाच गणेश.
दानिश भाई.
तर गाईज, आता आम्ही इथं बसलो आणि इथं बघा आता फटाकडे वाजतील. हे करण लाव फटाकडं, लाव फटाकडं. एमर्जन्सी टॉपचा विषय आहे. वाजव वाजव वाजव. आणू बघ आणू. ए जा जा, वापस जा, वापस जा. पाया पर बघ बघ ना, बघ ना एकदा पाय. अरे जा ना एकदा, जा जा. अरे जा. अरे काय करतो? अरे सेन्सर बघ, हात लाव एकदा, सेन्सर आहे बघ. जा ना.
पाहुणे आले मग समजायला
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वालो भावती ओ वालो तुझा जय देव जय देव कपूर गौरा बोला नेमी. कसं वाटतं शेंगा?
एक नंबर भाई. नवीन ब्लॉग मध्ये आपल्या यायला पाहिजे भाई.
गरम गरम. एडिटर काम घेतली ना मग नवीन स्कूटी घेतल्याबद्दल अभिनंदन. मग काय पार्टी बिल्टी आहे की ना? ये वल्ला वाटल्या.
नीट टाको ब्लॉग.
चांगला रसमलाई खातो का?
अरे पान.
पहिले दिवसाचं नियोजन.
काय नियोजन काय आरती का आरती?
इडल्या काय? मग काय अर्थ?
नीट वापस जे ना यार.
कुछ भी. 5:30 आणि आता चाललो आम्ही इडल्या खायला.
ए बघ किती वाजले बघ, 5:23 झाले.
इथल्या का?
5:30.
इथल्या दिवसा काय झाले?
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
आम्ही तर उत्तप्पा खायला चाललो.
अनु कॉफी पी.
कितना हुआ हमारा?
एक गट
लाल होली कॉफी इधर का हो गया.
पी ना ना डाल बोलले पी पी.
जानते हो, डिस्काउंट देते, चल अभी.
नाही, कॉफी चाक आहे ना जराशी माझ्यात ना कॉफी चाक ना.
जागा 20 का आता.
जागे तू कॉफी तर चाक. पी ना पी ना. एक नंबर, एक नंबर लागतं बघ.
P P prince P.
<laughs>
Wanna see you.